viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे हरभऱ्याची भाजी करणार आहे. त्यासाठी आपण मसाला रेडी करून घेऊया. तर कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं ह्याचं वाटण तयार करून घेऊया आणि कढईमध्ये तेल तापून घेतले, त्यातच जिरं टाकूया. त्यातच कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं ह्याची पेस्ट करून घेतली, तीसुद्धा छानपैकी भाजून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर मसाला भाजेपर्यंत दहा ते पंधरा मिनटं मसाला व्यवस्थित असा भाजला की भाजीला छान स्वाद येतो. तर छानपैकी मसाला भाजून झाला आहे, तेलसुद्धा सुटले मसाल्याला. तर समजायचं ब आपला मसाला रेडी झाला आहे भाजून. त्यातच चणा आहे, ती रात्री भिजत घातलेला, स सकाळी उठल्यावर त्याची चार पाच शिट्ट्या करून घेतल्यात. तर सर्व चणा टाकून चण्याचंच पाणी आहे ते सुद्धा टाकून घेतले मी सोबत. तर दहा ते पंधरा मिनटं छानपैकी उकळी येऊ देऊया. तर रेडी झाली आपली चण्याची रस्सा भाजी. त्याला भातासोबत कसं संग खाल्लं तरी छान लागतं. ते एकदा नक्की.